नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. आजचा दिवस सर्वांचा सुखाचा, आनंदाचा व समाधानाचा जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर बघा, आज मी कापूरचे असे काही उपाय सांगणार आहे ते जे अत्यंत प्रभावशाली असणार आहेत. तर बघा, ज्या घरामध्ये दररोज कापूर जाळला जातो त्या घरात वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा, वाईट नजर ही कधीही प्रवेश करत नाही. तुम्ही रोज कापूर लॅम्प जाळावा, त्याने घरात पॉझिटिव्हिटी येते. जर तुमच्या घरात पैसा टिकत नाही तर एक तुकडा लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे व त्यात 5 कापराच्या वड्या घालून तुम्ही ते तुमच्या कपाटात ठेवायचे आहेत, जिथे तुम्ही तुमचे पैसे ठेवता तिथे. मग बघा, पैशाला पैसा लागेल व पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील व तुमची कामात प्रगती पण होणार आहे. जर तुमच्या घरात कोणाला आजारपण आहे, कित्येक डॉक्टर बदलूनसुद्धा तो व्यक्ती आजारातून बाहेरच येत नाही आहे, तर तुम्ही त्या व्यक्तीच्या खाटाखाली एक वाटीमध्ये कापूर घालून ठेवा. 5 किंवा 7 वड्या ठेवावे व सकाळी उठून घराबाहेर नेऊन त्या कापुराच्या वड्या जाळून टाकावे. आता बघा, अजून एक उपाय सांगते. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या मनात एक इच्छा आहे व तुम्हाला ती पूर्ण करायची आहे, तर तुम्ही ज्या देवी देवताला मानता त्यांना काही मागायचं असेल तर तुम्हाला 5 तुपाचा दिवा लावायचा आहे व त्या प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला एक कापूरची वडी घालायची आहे. एक दिव्यामध्ये एक कापूरची वडी तुम्हाला असे प्रत्येक 5 दिव्यामध्ये त्या कापराच्या वड्या घालायच्या आहेत. त्याने तुमची देवी देवता खूप प्रसन्न होतात व तुमची जी काही इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण करतात. आता बघा, तिसरा उपाय सांगते. जर नवरा बायकोमध्ये भांडण होत असतील, दररोज घरामध्ये कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून वादविवाद होत असतील, तर तुम्हाला दोघांच्या उशीखाली कापूर ठेवायचा आहे व सकाळी उठून दोघांमधून एकानी तो कापूर जाळून टाकायचा आहे. बघा, जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या घराला, तुमच्या दुकानाला कोणाची नजर लागली आहे, तर दररोज तुम्ही कापूरमध्ये 2 लवंग, एक मूठभर पिवळी मोहरी घालून त्याला जाळायचं आहे व तुम्हाला पूर्ण घरात तुमच्या किंवा दुकानात पूर्ण फिरवायचं आहे. त्याने पूर्ण नजर, नकारात्मक ऊर्जा निघून जाईल व सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढेल व तुमच्या कामधंद्याला व तुमच्या घराला यश मिळेल व तुमची प्रगती होईल व घर सुख व समृद्धीने नांदू लागेल. तर बघा, हे होते अगदी छोटे छोटे उपाय. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.